आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला मंगळवारी आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याचा जो दिवस आहे तो अत्यंत शुभ मानला जातो. तुम्हाला कुठलंही शुभ कार्य करायचं आहे किंवा नवीन कामाची सुरुवात करायची आहे तर तुम्ही या दिवशी आवर्जून ते करू शकता. जसं की तुम्हाला घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे किंवा जमीन खरेदी करायची आहे, त्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात तुम्ही या गुढीपाडव्यापासून करू शकता. बघा, गुढीपाडव्या दिवशी अनेक हे उपाय केले जातात लक्ष्मी प्राप्तीसाठी. आपल्या घरामध्ये वर्षभर सुख समृद्धी भरभराट यावी यासाठी या दिवशी केलेले जे उपाय असतात ते नेहमीच आपल्याला सफलता देतात, कारण हा जो दिवस आहे तो अत्यंत शुभ मानला जातो. आता बघा, आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक उपाय या दिवशी करतच असतो, पण एक खूप महत्त्वाची गोष्ट आपल्या सगळ्यांना या दिवशी करायची आहे. तुम्ही बाकीचे कुठलेही उपाय करू नका तरीही चालेल, पण आता मी जो उपाय सांगणार आहे अत्यंत प्रभावी आहे, तुम्ही नक्की करून बघा. कारण स्वतः हा उपाय केल्याशिवाय, ही गोष्ट केल्याशिवाय त्याचा अनुभव येत नाही. बघा, अनेक वेळेला मला कमेंट्स येतात की ताई आमची प्रगती होत नाही आहे किंवा कुठल्याच गोष्टीमध्ये आम्हाला यश मिळत नाही आहे, आमची खूप दिवसापासूनची घराची इच्छा आहे, म्हणजे स्वतःचं घर व्हावं अशी इच्छा आहे, मुलांना नोकरी लागत नाही आहे किंवा स्वतःला नोकरी लागत नाही आहे, सरकारी नोकरीसाठी मी खूप आणि खूप ट्राय करत आहे पण मला लागत नाही आहे किंवा कुठ कुठेच मला नोकरीचा हे योग येत नाही आहे किंवा लग्न जुळून येत नाही आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं, मुलांची लग्न जे असतात ती जुळतात पण काहीतरी प्रॉब्लेम येतात आणि मग ते जे जुळलेलं लग्न आहे त्यामध्ये पण विघ्न येतात, नकार येतात. तर असे भरपूर प्रॉब्लेम असतात किंवा घरामध्ये वादविवाद, संकट येतात, एका पाठोपाठ संकट येतात किंवा आपण एखादं काम करतोय आणि आता आपल्याला सगळ्यांना वाटतंय की ते पूर्णत्वाला जाणार आहे आणि मध्येच ते काम काय होतं, रखडतं. तर बघा, या सगळ्यांसाठी तुम्ही हा उपाय शंभर टक्के करू शकता, अत्यंत प्रभावी उपाय आहे. तर आपण लगेचच बघूया की काय उपाय. तर बघा, गुढीपाडव्या दिवशी आपल्याला गुढी उभारायची असते. तुम्ही तुम्हाला जे पाहिजे ते उपाय अवश्य करू शकता, पण त्याचबरोबर ना तुम्हाला या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, उपाय जरी हा सोपा वाटत असला आणि काही जणांना वाटेल की बाबा गाईला ह्या वस्तू खाऊ घातल्याने नक्की काय होणार आहे, असा काय बदल होणार आहे, तुम्ही करून बघा, फक्त करून बघा, मनामध्ये कुठलीच शंका आणू नका, होईल की नाही होईल. फक्त आपल्याला एक भूतदया म्हणून हे करायचं आहे. गाईला हे तुम्ही खाऊ घाला आणि जेव्हा तुम्ही सातत्याने हा उपाय कराल तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये खूप सुंदर बदल होतील. गुढीपाडव्याला तर खाऊ घालायचंच आहे, त्याशिवाय जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही दर गुरुवारी किंवा जेव्हा वेळ असेल ना त्या दिवशी हा उपाय करत चला.
त्याचबरोबर पौर्णिमा असेल, एखादा शुभ दिवस असेल त्या दिवशी अवश्य हा उपाय करायचा आहे. तर बघा काय करायचं आहे तुम्हाला, गुढीपाडव्या दिवशी चपाती घ्यायची आहे, त्यावरती गूळ ठेवायचा आहे आणि चण्याची डाळ, जी हरभरा डाळ असते ती भिजवून घ्यायची आहे जराशी, आणि हे जे पदार्थ आहेत ते आपल्याला गाईला खाऊ घालायचे आहेत. चण्याची डाळ नाही घेतली तरी चालेल, पण एक गुळाचा खडा आणि चपाती तुम्हाला खाऊ घालायची आहे. या दिवशी जर तुम्ही पुरणपोळी केलेली असेल तर अवश्य पुरणपोळीचा नैवेद्य गाईला खाऊ घालायचा आहे आणि तिच्या डोक्यावरती आपल्याला हात ठेवून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. जर ही गाय वासराबरोबर असेल तर अवश्य तुम्ही अशा गाईला हा नैवेद्य खाऊ घाला आणि तिच्या वासराला देखील तुम्ही नैवेद्य खाऊ घालू शकता. गाय आणि वासराला जर तुम्ही असा नैवेद्य खाऊ घातला तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगले बदल होतात आणि जे दोष आपल्याला लागलेले असतात, समजा आपल्याला पितृदोष आहेत किंवा आपले पत्रिकेतले दोष आहेत, ते दूर होतात, बऱ्याच प्रमाणात हे दूर होतात आणि आपली अनेक रखडलेली कामं जी आहेत ती मार्गी लागतात. त्यामुळे बघा गाईला आपल्याला हे खाऊ घालायचं आहे आणि त्याचबरोबर गाय वासरू जर तिथे बसलेलं असेल तर सोन्याहून पिवळं तुम्ही दोघांनाही ते खाऊ घालू शकता. त्याचबरोबर बघा अशी बसलेली जर गाय असेल आणि तिला तुम्ही असा हा घास खाऊ घातला तर ते खूप शुभ मानलं गेलेलं आहे. आता बघा गुढीपाडव्याच्या दिवशी आहे मंगळवार आणि मंगळवारी हा जो उपाय आहे किंवा गाईला अशा प्रकारे गूळ आणि चपाती खाऊ घालणं हे अत्यंत शुभ असतं. त्यामुळे जरी तुमच्या घराच्या समोर कुठे तुम्हाला गाई दिसली नाही तर गोशाळेमध्ये तुम्ही अवश्य जावा या दिवशी, गुढीपाडव्याच्या दिवशी. सकाळी जावा, दुपारी जावा, संध्याकाळी जावा, कधीही जावा, पण तुम्ही अवश्य ही गोष्ट करायची आहे. बरेचसे आपले दोष जे आहेत ते निघून जातात आणि खूप चांगला बदल आपल्या आयुष्यामध्ये होतो. आता बघा अजून एक वस्तू आपल्याला खाऊ घालायची आहे आणि याचा एक आपल्याला छानसा उपाय करायचा आहे, कारण मंगळवार आहे आणि प्रत्येकाला वाटतं बघा की वर्षभर आपल्या घरामध्ये धनाची कमतरता नसावी, अन्नपूर्णा माता लक्ष्मी मातेने आपल्याला आशीर्वाद द्यावा, आपली सगळीकडून आर्थिक प्रगती व्हावी हे सगळ्यांना वाटतं. त्याचबरोबर आपल्या पतीची प्रगती व्हावी, मुलांची प्रगती व्हावी, आपल्या पतीला यश मिळावं, मुलांना प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळावं असं सगळ्यांना वाटतं, सगळ्या महिलांना वाटतं. तर बघा आपल्याला अजून एक उपाय या दिवशी करायचा आहे. तुम्ही जे गूळ आणि चपाती खाऊ घालणार आहात त्याच वेळेला जरी तुम्ही हा उपाय केलात तरीही चालू शकेल. काय करायचं आहे तुम्हाला, सात केळी घ्यायची आहेत, सात केळी घ्यायची आहेत आणि ही केळी घेऊन तुम्हाला देवघरामध्ये ती ठेवायची आहे आणि तिथे तुम्हाला हात जोडून फक्त प्रार्थना करायची आहे माता लक्ष्मीला, अन्नपूर्णा मातेला, की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट सर्व काही येऊ द्यात, माता लक्ष्मीने माझ्या घरामध्ये अखंड वास करावा, अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आम्हाला प्राप्त व्हावा, अशी तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे. एक दिवा तुपाचा लावायचा आहे किंवा तेलाचा लावायचा आहे. तुपाचा असेल तर खूप उत्तम, नसेल तर तेलाचा लावू शकता. त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाका हा उपाय करत असताना आणि तिथे ही सात केळी ठेवायची आहेत किंवा सातपेक्षा जास्त जरी आणली तुम्ही तरी चालेल, एक डझन आणा तुम्ही तरी चालेल, अर्धा डझन आणा तरीही चालेल. तर आपल्याला अशा प्रकारे ही केळी ठेवायची आहे. हात जोडून महालक्ष्मी अष्टकम तुम्ही म्हणायचं आहे. येत नसेल तर यूट्यूबवर लावा तुम्ही किंवा तुम्ही मनोभावे माता लक्ष्मीचा जप करा आणि तिथे तुम्हाला ही केळी जी आहे ती थोडा वेळ ठेवायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर ही जी केळी आहेत तर ती तुम्हाला घ्यायची आहेत आणि गोशाळेत जायचं आहे. तिथे तुम्हाला ही केळी जी आहेत ती गायींना खाऊ घालायची आहे. घराच्या जर समोर तुमच्या गाय आली तर तिला तुम्ही खाऊ घालू शकता. तशी सोय नसेल तर गोशाळेत तुम्ही जा आणि ही जी केळी आहेत ती आपल्याला गाईला खाऊ घालायची आहेत. तुम्ही तिथे खूप गायी असतील तर प्रत्येकीला एक एक केळ खाऊ घालू शकता किंवा एकाच गाईला सगळी केळ खाऊ घालू शकता. गाय वासरू असेल तर वासरालाही तुम्ही ते केळ द्या. अशा पद्धतीने जर आपण गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय केला तर नक्कीच आपल्या घरामध्ये जे काही अडथळे निर्माण झालेले असतात, म्हणजे लक्ष्मी प्राप्ती होत असताना किंवा बघा एखाद वेळेला काय होतं, आपल्याला भरपूर लाभ होणार असतो पण मध्येच काहीतरी अडचण येते आणि जो पैसा येण्याचा मार्ग आहे तो लॉक होतो, म्हणजे आपल्या घरामध्ये पैसा येतच नाही. मग काय होतं, या उपायामुळे जे काही अडचणी किंवा अडथळे यायला बघतात आपल्या घरामध्ये किंवा ज्या नकारात्मक ऊर्जा असतात त्या सर्व ज्या ऊर्जा आहेत त्या दूर जातात आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याचे जे मार्ग आहेत ते खुले होतात. सगळीकडून आपली प्रगती होते, आपल्या मुलांची, पतीची प्रगती होते. पतीचा व्यवसाय असेल किंवा नोकरी असेल त्यामध्ये देखील त्यांना यश मिळतं. आपली स्वतःची आर्थिक प्रगती होते, मुलांची प्रगती होते. तर अवश्य तुम्ही हा उपाय या दिवशी करायचा आहे. तर महिलांनीच करायचा का, तर तसं काही नाही. तुम्ही म्हणजे महिलांनी स्वतः खाऊ घातलं तरी चालेल, घरातील इतर सदस्यांनी खाऊ घातलं हे सगळं तरीही चालेल, तुमच्या मुलांनी खाऊ घातलं तरी चालेल. मुलांसाठी जर स्पेशली तुम्ही हा उपाय करत असाल तर मुलांना तुम्ही खायला घाल घालायला सांगू शकता.
किंवा घरातील कुणीही गाईला हे पदार्थ खायला घातले तरी चालतील. त्यामुळे अवश्य गुढीपाडव्याच्या दिवशी गाईला या वस्तू खाऊ घाला. नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगला बदल होतो, अगदी चमत्कारिक बदल होतो. आपल्या अनेक इच्छा या उपायामुळे पूर्ण होतात. आणि बघा, गुढीपाडव्यालाच नाही तर हा उपाय तुम्ही प्रत्येक गुरुवारी किंवा जेव्हा वेळ असेल त्या दिवशी करू शकता. पौर्णिमेला, एकादशीला हा उपाय तुम्ही करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल. अगदी सोपा उपाय आहे, पण कोणाचं तरी आयुष्य या उपायामुळे बदलू शकतं, कोणाला तरी खूप चांगला मार्ग या उपायामुळे दिसू शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा.